मुंबईतील बोरिवली वेस्ट आयसी हॅपी होम सोसायटीमध्ये सकाळपासूनच मराठी विरुद्ध गुजराती हा मुद्दा चर्चेत आहे. जुन्या वादावरून गुजराती विकासक आणि मराठी खरेदीदार यांच्यात हाणामारी झाली. हा वाद गुजराती विरुद्ध मराठी असा झाला. मनसे कार्यकर्त्यांनी सोसायटीत जाऊन गोंधळ घातला. त्यांनी सोसायटीत काम करणाऱ्या लोकांचे ओळखपत्र तपासले. हे प्रकरण एमएचबी पोलीस ठाण्यामध्ये पोहोचले. मनसे कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे की बिल्डरने फ्लॅट खरेदीदाराच्या फ्लॅटची जागा जाणूनबुजून कमी केली. आम्ही याबद्दल बिल्डरशी बोललो तेव्हा बिल्डर आमच्याशी भांडला. त्यानंतर हे प्रकरण एमएचबी पोलीस ठाण्यात पोहोचले.
सांगा आणि काय नेमकं पूर्ण प्रकरण आहे? जो गुजराती जे विकासक आहे, आप- मराठी माणसावरती आग उगारण्याचा विषय पूर्ण बाहेर आलेला आहे, तर काय नेमकं प्रकरण आहे?
काय ह्या ह्या प्रोजेक्ट दोन हजार नऊ पासून चालू आहे. या प्रोजेक्टमध्ये दोन बिल्डर चेंज झालेले आहेत. आम्हाला दोन हजार बावीसला पोझिशन दिलेलं आहे. त्याच्या अगोदर यांनी जो आम्हाला एरिया दिलेला तो एक हजार तीन तीसचा एरिया दिलेला. त्यांनी आमचं विदाऊट एनओसी घेता त्यांनी या प्लॅनमध्ये अमेंडमेंट केली. ओके, प्लॅनमध्ये अमेंडमेंट करून तो एरिया आमचा कमी केला. आमची बॅल्कनी त्यांनी केली. त्याचे पैसे, जो एरिया कमी केला त्याच्या पैशासाठी हा वारंवार अभिजित भाऊ जात होते त्यांच्याकडे. तर त्यांनी त्यावेळी तुला जे उखड जे उखड नाही देगा अशा सगळ्या भाषा करायला लागला. तर त्यांनी त्यांची त्यांच्या विरुद्ध कंप्लेंट केली एमएचबी पोलीस तक्रार. कंप्लेंट केल्यानंतर एमएचबी पोलीस साळुंके साहेबांनी त्यांना जबाब देण्यासाठी हजर राहण्यास सांगितलं. काल त्यांना एक पत्र पाठवलं, जबाब देण्यासाठी हजर राहावा. हजर राहण्यासाठी त्यांना जबाब दिल्यानंतर त्याला तो राग आला. तो राग आला, त्यांनी आज मी सकाळी कामाला जात असताना मी त्याला खाली तो भेटताना मी त्याला इग्नोर करून पुढे कामाला जात होतो. तर त्यांनी मला बोलून मला शिवीगाळ केली, मला शिवीगाळ केली तर मला मारहाण केली. बोललो तुम्ही मराठी लोकांच्या खूप गांडीला दाद आलाय, तुम्हाला सोडणार नाही, तुमचे तुमची पोरं स्कूलला कशी जातात मी बघतो, तुम्ही कामाला कशी जातात मी बघतो. अरे अशा एवढा मुजोरी त्याला चढलेली ना आमच्या बिल्डिंगला ना फायर एनओसी आहे ना आमच्या बिल्डिंगला सीसी आहे. आम्ही स्वतःचा जीव धोक्यामध्ये घालून तिथे राहतोय. याला जबाब विचारत हा प्रत्येक वेळी बोलतो तुम्ही जावा कोर्टात, तुम्ही हे करा. आणि आता मला त्याच्यानंतर मारहाण केली, मला मारहाण केली तर केली, त्याच्यानंतर तो माझ्या घरी गेला. माझ्या घरी गेला माझ्या आईला, माझ्या बायकोला, माझ्या भाच्याला धमकी दिली की तुम्ही तुमच्या याला समजवा नाही तर याला आम्ही जीवे मारू.
हे जे पहिलं जे आपण तक्रार पोलिसांना केली होती या विषयावरती, त्या विषयावरती पोलिसांकडनं काही कारवाई करण्यात आली?
हा,
त्यांनी उद्या पोलिसांनी त्यांना स्टेटमेंटसाठी बोलवलं आहे, स्टेटमेंटसाठी बोलवलं आहे. पोलिसांकडे तुम्ही गेलात कसे? पहिलं तो बोला पोलिसांकडे जा, आणि जर आम्ही आता पोलिसांकडे गेलो तर त्याला आता तो इगो आलाय की बाबा तू पोलिसांकडे गेलाच कसा, तू कंप्लेंट माझी केलीच कशी, तुमचा आम्ही बघतो. आणि त्याचा राग त्यांनी मी दिसलो नाही म्हणून माझ्या मित्र माझ्या भावावरती काढला त्यांनी तो राग.
तक्रार आपल्याकडनं करण्यात आली.
माझ्याकडनं तक्रार करण्यात आली आहे आणि आता ते झालंय केस त्यांच्याकडे आलंय. आता ते उद्या पोलिसांनी बोलवलंय त्यांना, तर आता माहिती नाही आता पुढे काय होतं. तर त्याचा राग त्यांनी सगळा इकडे काढला. आणि ह्याच्यामध्ये असं पण नाही की त्यांनी तर काढलं, त्याचे वॉचमॅन येऊन ह्याला पकडलं, त्याची माणसं आली.
त्याला मारायला.
आता पोलिसांकडनं काय आपल्याला
पोलीस बोलले की आम्ही कारवाई करू, आम्ही आमची केस कंप्लेंट केलेली आहे. आता पोलीस मोठ्या साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले की त्याच्यावरती आम्ही कारवाई करू.
अ, पहिले तर आपलं नाव सांगा आणि जे काल विश- घटना घडलेली आहे त्याबद्दल आपण माहिती द्या. अ, मनसेकडनं असं बोलण्यात जात आहे की मराठी माणसाला मारहाण करण्यात आली आहे, तो जुना वाद आपला आहे. अ, पोलिसांकडनं तक्रार सुद्धा घेतलेली आहे. आता पूर्ण काय पूर्ण प्रकरण आहे?
नाही नाही हा चुकीचा प्रश्न आहे. मी पण मुंबईकर आहे आणि मी फोर्टी एट मतलब अडतालीस अडतालीस सालमधून इकडे राहत आहे. माझी मराठी इतकी चांग नाही काय की मी बेसिकली गुजराती आहे, पण मी फक्त हे सांगते की मी पहिला भारतीय आहे. आणि दुसरं मला कहायचं आहे की भारतीय होणार आणि मुंबईवर आम्ही पन्नास वर्षापासून मुंबईमध्ये आहे. आणि दुसरा एक कहायचं आहे की हा जे प्रकल्प जे happy home I C colony road number पाच वर मी घेतला आहे, तर एकशे चाळीस कुटुंब रोडवर होते. ते लोक ला बिल्डरनी त्यांचे फ्लॅट विकून टाकले, त्यांचा पूर्ण प्रकल्प नव्हता, ते लोकची आजीजी होती. आणि हा प्रकल्प मला मी जुलै दोन हजार एकवीस ला हायकोर्टमध्ये मला सांगितलं की तुम्ही पूर्ण करा, आणि मी हा प्रकल्प पूर्ण पूर्ण करायला तयारी दाखवली. तयारी दाखवली नंतर काही काही अडचण येते आहे, अडचण येत आहे आणि हा चार वर्ष झाले, आता प्रोजेक्ट पूर्ण झाल्याच्या पूर्णावस्था आहे. परंतु
एकंदरीत मारहाण कशासाठी अ, करण्यात आली? सीसीटीव्ही मध्ये जे व्हिडिओ व्हायरल होत आहे त्यामध्ये मारहाण करण्यात येताना दिसत आहे.
हा नाही, मी त्यांनी पहिला अटॅक माझ्यावर त्यांनी केला आहे. स्वबचावमध्ये कोई पण माणसाला तुम्ही अगर अटॅक केला तर स्वबचावमध्ये ते त्याचा पूर्ण हक आहे की स्वबचावमध्ये ते करणार. पण जे सीसी फुटेज मध्ये ते दाखवते आहे ना, हे चुकीचा दाखवत आहे, एडिट करून दाखवते आहे. ओरिजिनल माझ्याकडे आहे, मी तुम्हाला देत आहे. त्यांनी पहिला आमच्या वादविवाद झाल्यानंतर त्यांनी पहिला माझ्यावर अटॅक केला आणि नंतर माझ्यावर जरी अटॅक केला तर मी काय करणार? मी स्वबचाव मध्ये तर भगवाननी आणि कोणी पण सांगितलं की तुम्ही स्वबचाव करा, मी स्वबचाव करायला तयार झालो. आणखीन माझं हे कहण्याचं आहे की मला त्याच्याकडे काही जास्त वादविवाद नव्हता. मी त्याला काय सांगत होता की भाई तुझ्या ना माझा पूर्ण हिसाब झालेला आहे, तुला तू तुझे फ्लॅटचा एरिया कमी झाला तर तुझे पैसे मी कापून टाकले आहे, दुसरा तुला फ्लॅटचा पोझिशन दिला आहे, तुम्ही सांगितलं की मला इंटेरियर करून द्या कमी भावातून, तुझे तुम्ही माझे मोठे भाऊ आहे नेहमी आहे, तर मी त्याला इंटेरियर पण करून माझी टीम टाकून करून दिला. त्याच्यामध्ये काही लोकांचे अजून पैसे बाकी आहे, ते पैसे पण ते देत नाही, पण आम्ही ते चालू. परंतु ते माझा एक दिवस मला मला बोलवून घरी सांगतो की भाई ह्याचे पैसे तू देऊन टाक, हे माझा दोस्तार आहे, हा माझा मित्र आहे.
पण काय होतंय की मी एकला दिले तर दुसऱ्या सोसायटीमध्ये जो अकरा बारा त्यांचे परचेसरचे पैसे द्यायचे आहे, अगर त्यांना अन्याय होणार ना. आज मी एकला दिले पैसे तर दु- दुसरे अन्याय मी काय सांगतो, मी देणार, सगळ्याला पैसे देणार. म्हणजे जुना विकासक आहे, ज्यांनी पैसे पौने पाच करोड रुपये मला तेरा करोड चार करोड अं, नव्वद लाख रुपये मला घ्यायचे आहे, ते देत ना. आता मी कोर्टामध्ये आता मी कोर्टामध्ये जाऊ तर मला प्रॉब्लेम होणार. तर आम्ही आता तयारी करत आहोत कोर्टामध्ये जायची. पण आम्ही परचेसर जे होय जुने ते सर्व नवकारचे परचेसर आहे, ते मला सांगते की तुम्ही मला पैसे आता ना आता देऊन टाका, आता ना आता देऊन टाका. तर आता तिकडे काय आहे की नवकारमध्ये प्रॉब्लेम काय आहे की माल विकत नाही आणि विकायला मी गेलो, जे पैसे मला येत आहे मी नवकारमध्ये टाकतो, मी माझ्या घरी.
एकंदरीत आता पोलीस ठाण्यामध्ये आपण आलेलो आहात, पोलिसांनी आपल्याला काय आश्वासन दिलं आणि त्यांच्यावरती काय कारवाई करणार आहे का पोलीस?
हा,
काय म्हणतो पोलीस प्रशासन?
पोलिसनी आता मला काही आश्वासन दिला नाही. पोलिसनी सांगितलं की आम्ही तुम्हाला दोघेला, तुम्ही ते थांबा, आम्ही दोघेला बोलवते आणि दोघेला बोलतो, काय होते निर्णय होते मी आम्ही तुम्हाला सांगतो. मला काही हे भाषा विवाद, हे कारीगरचे हे ल- हे मला काही वाद वाद विवाद नाही आहे. माझं एक म्हणणं आहे की भाई मी मुंबईकर आहे, मुंबईमध्ये राहते आणि सगळे भारतीय आपले भारतीय आहे. हे ए- एक नाही आहे की मी असा आहे आणि ती आहे, सगळ्यांना ब्लड एक आहे आणि सगळे भारतीय आहे आपण. आणि मी काय सांगते की भारतीय आपण नागरिक आहे तर भारतीय आहे ना, पहिलं भारतीय आहे, नंतर आपण मुंबईकर आहे आणि नंतर मी गुजराती आहे, पण पहिला तो.